या प्रचारा दरम्यान किंवा या ठिकाणी भाजपच्या उमेदवारीच्या संदर्भात अनेक दुखी आत्मा हे निर्माण झालेले आहेत भाजपचे अनेक नगरसेवक हे आमच्या बाजूने आहेत पण ते तनाने नसले तरी मनाने ते आमच्या सोबत आहेत बऱ्याच वेळेला गुप्त अशा बैठका होतात त्यावेळेला ते, ते बोलून दाखवतात की आम्ही ठाकरे गटाचं काम करणार आम्ही ठाकरे गटा लोकांना सांगण्याचा आमचा सा प्रयत्न आहे की मशालला तुम्ही मशालला तुम्ही मशाल चिन्ह तुम्ही निवडा जेणेकरून लोकशाही ही आली पाहिजे आणि जे हुकुमशाही सुरू आहे ती कुठेतरी हुकुमशाहीला आळा बसला पाहिजे कारण याला ते स्वतःच कंटाळलेले आहेत त्यामुळे बरेचसे भाजपचे नगरसेवक आमच्या संपर्कात आहेत आमचं त्या पद्धतीने काम सुरू आहे लवकरच तुम्हाला ते धक्का हा मिळेल जवळजवळ तीस पंचवीस तीस पर्यंतचा आमचा प्रयत्न सुरू आहे